अकोल्यात शेतकऱ्यांचे कपाशीचे पीक उपटले, अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार. दोन हजार सोळा पासून सुरू असलेला कपाशी नाशाचा प्रकार पुन्हा एकदा समोर. अकोल्याच्या अकोट तालुक्यातील कुटासा येथील जहूखेड शिवारात अज्ञात व्यक्तीने शेतकऱ्यांच्या कपाशीचे पीक उपटल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. किशोर सारंगधर भिवटे, सुरेश डाबेराव, योगेशराव भिवटे, उमेशराव दौड आणि अमोल नांदुरकर यांच्या शेतातील कपाशीचे पीक रातोरात नष्ट करण्यात आले. या घटनेने शिवारात मोठी खळबळ उडाली असून शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. या प्रकाराबाबत दहीहांडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारच्या घटनांमध्ये सातत्य असून दोन हजार सोळा पासून शेतकरी त्रस्त आहेत. वेळोवेळी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अज्ञात आरोपी विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात गंभीर दखल घेत दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे.
यांचं पण नुकसान आहे आणि तसेच उमेश अं, दिलीपराव दोळ यांचं पण नुकसान आहे आणि योगेश सारंगधर भिवटे माझा भाऊ, त्याच्या पण शेतात नुकसान आहे. असे बरेचशा आणि सुरेश डाबेराव यांच्या पण शेतात नुकसान आहे. आम्ही हे चार पाच व्यक्तीच आहो की यांच्या शेतात भरपूर वेळेस असं द हर वेळेस आमच्याच पाच सहा जणांच्या शेतातच खूप नुकसान होत आहे. म्हणून मला एकच इच्छा आहे की बाबा याच्यावर कोणी व्यक्ती अशी याच्यावर भरपूर कोणती तरी तक्रार व्हायलाच पाहिजे.